हॅलो गाईज, कसे आहात? मस्त मजेत ना? I hope समजत असाल, मजेत असाल. Welcome to another new blog. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये निघालोय आम्ही जेजुरी दर्शनाला.
इकडे बघा कारभारी, पाठीमागे चिल्लर गँग, चिल्लर पार्टी विथ आजोबा आणि पाठीमागच्या गाडीत विथ आजी आणि मोठे भाऊजी आणि ताई. तर चला, ब्लॉग कंटिन्यू करा. खूप सारी मज्जा मस्ती पाहायला भेटणार आहे आणि स्पेशल म्हणजे जेजुरीच्या खंडोबा मार्तंडाचं दर्शन तुम्हाला भेटणार आहे. माही पौर्णिमेनिमित्त आम्ही निघालोय, तर चला, कंटिन्यू करा. सकाळचे वाजलेत 9:10, 9 वाजलेत, 10 वाजलेत आणि आम्ही निघाले जेजुरी दौरा. ए चिल्लर पार्टी, आवाज नाही जात. ओवी, इकडे बघ, हाय कर. वीरू, हाय कर. ही माझी मोठी लेक, हे आमची कारभारी, हा हे आमचे मोठे कारभारी. हा चला, गजरा घेऊन देणार आहेत आता. गजरा दोन्ही पोरांनी नाही बरं का, भाऊजींनी पण नाही, ह्यांनी पण नाही, पण दादा निघालेत गजरे आणाय सगळ्यांसाठी. तर चला, करा ब्लॉग कंटिन्यू. आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि खूप सारी मज्जा तुम्हाला पाहायला भेटणार आहे, त्यामुळे ब्लॉग नक्कीच कंटिन्यू करा. ठीक आहे, हाय करा, हाय, हॅलो. ए दाद्या, पुढं बघ, चल. पाठीमाग मम्मीची गाडी येते काय, पप्पाची? चला जेजुरी मन ग वीरो, चलो जेजुरी. येळकोट येळकोट. हा.
सदानंदाचा येळकोट येळकोट.
तर गाईज, फायनली बघा, इथे आम्ही ना जेजुरीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि गर्दी तर तुम्ही पाहू शकता की किती गर्दी आहे. आणि त्यातली त्यात आज रविवार आला होता ना माही पौर्णिमे दिवशी, त्यामुळे खूप गर्दी होती. सगळीकडून कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी सगळीकडून लोक मोठ्या प्रमाणात येतात. तर पुढचा ब्लॉग नक्कीच कंटिन्यू करा. I hope so आवडेल.
तू म्हणायला घेऊन येऊ तो म्हाताऱ्या इकडे बघ आपली.
इथं इथं.
वर आहे ड्युटी ना.
कुठं पेटवायची? वर आहे, वर इथं ना. हा हा, वर आहे, निम्म्यात निम्म्यात गेल्या. जायचंय का वर? देवटी पेटवायची होती ना. चला.
या भाविकांचे देवदर्शन झालेले आहे. अशा भाविक भक्तांनी गडावरून बाहेर जाण्यासाठी पूर्व आणि पश्चिम या दोन दरवाजांचा वापर करा.
येळकोट उतरा ना थोडं. सगळा धुराळा आहे. ए अवधूतला घ्या पुढं. अवधूत जा, तळी भरायची. अवधूत तळी भरायला जा, येळकोट येळकोट करायला. दादा याला घ्या.
ए वीरू, बाप्पाला बसू दे तिथं. नाही, काय नाही, आहे.
गंगाराम मोरे हा तो वय वर्ष 13 मुलगा चुकलेला आहे. कोणाला आढळल्यास संस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा. गंगाराम मोरे, गंगाराम मोरे हा मुलगा चुकलेला आहे. कोणाला आढळल्यास संस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
हो, आम्हाला लावा, मला लावा या.
लावला तुम्ही.
खाली बस.
राजाराम जयराम या नावाचा बाल मुलगा हरवला आहे. कोणाला सापडल्यास संस्थान कार्यालयाशी संपर्क साधा. राजगंगाराम मोरे राहणार आंधळ हा लहान मुलगा हरवलेला आहे. कोणाला सापडल्यास कृपया संस्थान कार्यालयाशी संपर्क साधा. राजगंगाराम मोरे, राजगंगाराम मोरे राहणार आंधळ हा लहान मुलगा हरवलेला आहे. कोणाला सापडल्यास कृपया संस्थान कार्यालयाशी संपर्क साधा.
या आई भक्तांचे देवदर्शन झालेले आहे. भाऊ भक्तांनी गडावरून खाली जाण्यासाठी पूर्व आणि पश्चिम या दोन दरवाजाचा वापर करा. गडावर येण्यासाठी एक मार्ग आहे, गडावर खाली जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, त्याच मार्गाचा अवलंब करा.
ती वाहिलेल्या पवित्र निर्माल्यापासून सुगंधित धूप व अगरबत्ती तयार केलेली असून ती भाविकांना विक्रीस ठेवण्यात आलेली आहे. त्याची शुल्क मात्र 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये.
कासवावर जास्त गर्दी करू नका. विनाकारण कासवावर जास्त गर्दी करू नका. गर्दी त्या ठिकाणी आपली लहान मुले कशी पाकिटे, दागदागिने, मोबाईल इतर या गोष्टी आपण आपल्या स्वतःच्या जबाबदारीवर काळजीपूर्वक सांभाळा. तर भक्तांचे देवदर्शन.
हो, बोरं घ्यायची. मेन म्हणजे आईने बोरं मागितली आता बघा. काकडी काकडी महाग असेल, 20 रुपये, 10 रुपये. तर गाईज, मस्त असं दर्शन झालंय. आता बघू पुढे वीरला जातोय की नाही, त्यासाठी ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. गर्दी लई आज, गेल्या वर्षीपेक्षा यंदा गर्दी लई जास्त आहे. दादाकडे नाही. त्याचा फोटो काढ. सोडा त्याला खाली. तर गाईज, फायनली आता गडावरून खाली आलोय आणि उसासाठी थांबलोय. काय पिणार आहे दाद्या तू? Sugar cane juice. अरे वा, आईस्क्रीमच्या बदली उसाचा रस पाजणार आहे. बाकीची खेळणी आणायला गेलं. एवढं घेऊन रुसा ऋषिका. वीरू बिल फाडलं का मग? किती इथं?
काय घेऊ नका.
कसं काय?
तशीच ठेवलं.
तिला कशी लागलं?
काकडी लागते का हो?
काय होतं?
बस का कोमल?
हम्म.
आम्ही आहे का ना ब्लॉग मध्ये?
आहे हाय, घ्या, येत आहे, घ्या, चला, हाय करा, हाय.
कुठेतरी सुतारी म्हातारीला ब्लॉक लय होतं.
आले आले तुम्ही.
मी कसं काढलं वरून माल कसा काढला का?
कसा काढलाय? चला, बाटली घ्या तुम्ही, उचला बाटली, चला चलो चलो, चल चल चल, आपल्याला जायचंय, आपल्याला इकडं जायचंय, इथं नाही. तुला जायचं का आई सोबत त्या पप्पाच्या गाडीत? ए चल, ए चला, आपली गाडी घ्या. ए, चल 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 चल, ये इकडं चल. दादा याला बसवा, चला.
पुढे बसा, पुढे पुढे पुढे, इकडून नाही, इकडून नाही, जा.
हे गोणी कुठं ठेवायची? चला. तर गाईज, मस्त जेवण बिवण झाले. जेवण केलं आणि एवढ्या मोठ्या चिंचा, तरी त्यांचं मन काय बरे ना. हे बघा, तरी घ्यायचंच काम चाललंय.
दादा, बाबा, चिंता मला. दाद उघडा ना. दाद दाद उघडा.
आंबट खोकायला चल.
चला, आता आम्ही आलोय मोरगावचा गणपती बेप्पा. हा बाई, खंडेरायाची कार्य नाही हा ना. चला. चल. चले अवधू गोवी, चल.
तर गाईज, अशा रीतीने माही पौर्णिमा स्पेशल जेजुरी ब्लॉग आपला झालेला आहे आणि छान असं जेजुरीचं दर्शन झालं. त्यानंतर मोरगावचं दर्शन करून घेतलं. नेहमी जेजुरी करून वीरला जात असतो म्हस्कोबाचं दर्शन घेण्यासाठी, पण यावेळेस ना इथेच उशीर झाल्यामुळे तिकडे जाणं झालं नाही, तिकडे लेट झालं असतं भरपूर, त्यामुळे ते वीर म्हस्कोबा कॅन्सल केलं आणि मग मोरगावलाच गेलो. तर अशा रीतीने आमचा दिवस गेला, छान असं देवदर्शन झालं मनासारखं. तर कसा वाटला व्लॉग नक्कीच सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करून सपोर्ट करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून जेव्हा नवीन व्हिडिओ पडतील तेव्हा नक्कीच त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल आणि सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. तर I hope so तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल, एन्जॉय केला असेल. तर thank you एवढा वेळ देऊन खरंच मनापासून धन्यवाद बरं का, की तुम्ही एवढा वेळ देऊन माझा हा व्लॉग पाहिल्याबद्दल. तर भेटू अशाच एका छान छान नवीन डेली व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय सगळ्यांना आणि श्री स्वामी.